नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निर्मला मोळे, मातोश्री सरस्वती बाबुराव चाकोते प्रशाला सोलापूर. आज आपण सहावीच्या पाठ्यपुस्तकातील सामान्य विज्ञानातील पाठ क्रमांक चार आपत्ती व्यवस्थापन या पाठाविषयी अधिक माहिती घेणार आहोत. मुलांनो, जीवन हे सुख दुःखाचे आणि आनंददायी जगण्याचे मार्ग आहेत. आयुष्यात काही वेळा खूप कठीण गोष्टींना सामोरे जावे लागते. कधी कधी कठीण प्रसंग सुद्धा येतात, तर कधी कधी समाजामध्ये सुद्धा अशा नवीन अडचणी, नवीन संकट येत असतात. तर आज आपण अशाच प्रकारे नवीन गोष्टी शिकायला मिळतील, नवीन गोष्टी अनुभवायला मिळतील अशा पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. त्या अभ्यासामध्ये तुम्हाला हा एक अभ्यासक्रमाचा भाग नसून तर एक प्रकारचं नवीन गोष्टी शिकण्यास त्याचा उपयोग होईल. तर मुलांनो, संकटेही आपल्याला सांगून येत नाही, संकटेही अचानक उद्भवतात. अशाच प्रकारचं बघा एक उदाहरण आपण आता बघूया की कोरोना. कोरोना हा आपल्याला सांगून आला नाही, ते संकट अचानक पूर्ण जगासमोर उभं राहिलं आणि आपलं हसतं खेळतं जग हे दुःखाच्या खाईत लोटलं गेलं. अशाच प्रकारे अचानक येणाऱ्या संकटांना आपण आपत्ती म्हणतो. म्हणजेच की अचानक उद्भवतात त्या संकटांची आपल्याला माहिती नसते, ते संकटे सांगून येत नाहीत, अशा संकटांना आपण आपत्ती म्हणतो. मग या पाठामध्ये आपण आपत्ती म्हणजे काय, आपत्ती कशा प्रकारे येतात, आपत्तीचे प्रकार कोणकोणते आहेत हे अभ्यासणार आहोत. मग आपण आता पीपीटीच्या माध्यमातून आपत्तीचे प्रकार, आपत्तीचे व्यवस्थापन कसे केले जाते हे आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर आपण आता पीपीटीच्या माध्यमातून पुढील घटक अभ्यासूया. इयत्ता सहावी, विषय विज्ञान, घटक आपला आपत्ती व्यवस्थापन उपघटक आहे आपत्ती व्यवस्थापन. अध्ययन निष्पत्ती आहे अतिवृष्टी, दुष्काळ परिस्थिती परिस्थितीशी तोंड देण्यासाठी उपाययोजना सुचवतात. आपत्तीचे वेगवेगळे चित्र दिसत असतील तुम्हाला. पहिला आहे भूकंप, वणवा, महापूर, दरड कोसळणे. हे वेगवेगळे काय आहेत? आपत्ती आहेत. मग हे आपत्ती का बरे येतात, कशा प्रकारे येतात, हे प्रसंग का उद्भवतात? तर अतिवृष्टीमुळे आलेला पूर, पर्यावरणीय संतुलनामुळे आलेले दुष्काळ, मर्यादित क्षेत्रात लोकसंख्येची उच्च घनता आणि अनियमित बांधकामामुळे होणारे भूकंप, वातावरणात उच्च आणि कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे वादळांमुळे हवामानात बदल होतो. झाडांच्या फांद्यामधील घर्षण आणि एखाद्याच्या निष्काळजीपणामुळे जंगलात लागलेली आग, ह्या सगळ्या काय आहेत? आपत्ती आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये लातूर जिल्ह्यातील खिल्लारी या गावात तीव्र भूकंप झाला आणि त्यामुळे हजारो लोकांचा मृत्यू सुद्धा झाला. त्याचबरोबर दोन हजार पाच आठवले की आजही मुंबईकरांच्या अंगावर काटा उभा राहतो, कारण त्यावेळी खूप मुसरत मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे पाणी तुंबल्यामुळे महापूर आलेला होता आणि त्या महापुरामध्ये अनेक लोकांचे बळी गेले. तसेच जुलै दोन हजार चौदा पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील माळीण हे गाव दरड कोसळल्यामुळे डोळ्यांदेखत उद्ध्वस्त झालेले. तेथील डोंगर कोसळला, माती, दगड यांच्या ढिगाऱ्याखाली अनेक माणसे गाडली गेली व मृत्युमुखी पडली. नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये तामिळनाडूत अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक लोक मृत्युमुखी पडले. आताचं ज्वलंत उदाहरण म्हणजे रायगड जिल्ह्यातील इर्शाळवाडी गाव. यामध्ये सुद्धा दोनशे ते अडीचशे लोकसंख्या असलेले गाव डोंगराचा काही भाग कोसळल्याने तिथले लोक मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत. मुलांनो, या सर्व काय आहेत? आपत्ती आहेत. कोणकोणत्या? भूकंप, महापूर, दरड कोसळणे, वणवा, ह्या काय आहेत? आपत्ती आहेत. मग आपत्ती म्हणजे काय? तर आपत्ती म्हणजे अचानक उद्भवणाऱ्या संकटांना आपण काय म्हणतो? आपत्ती म्हणतो. अचानक उद्भवणाऱ्या ज्या संकट आहेत त्या संकटांना आपण आपत्ती म्हणतो. त्या आपत्तीमध्ये राष्ट्राची, समाजाची मोठ्या प्रमाणावर जीवित, आर्थिक आणि सामाजिक हानी सुद्धा होते.
आर्थिक हानी म्हणजे काय, तर दरड कोसळणे. दरड कोसळल्यानंतर पूर्ण गावच उद्ध्वस्त होत आहे, त्यांची घरे गाडली जातात, त्यामुळे नवीन घर बांधकाम करणे यासाठी नवीन पैसा, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला लागत असतात. त्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सुद्धा होते. जीवित हानी म्हणजे काय होते, तर अनेक लोकांचे बळी गेलेले असतात, त्यामुळे जीवितहानी सुद्धा होत असते. या आपत्ती कशामुळे येतात आणि कशा असतात हे आपण बघूया. अतिवृष्टीमुळे येणारा महापूर. अतिवृष्टी म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणे. अतिवृष्टीचा अर्थ काय आहे की खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणे, याला आपण काय म्हणतो? अतिवृष्टी. त्यामुळे काय येतो? महापूर येतो. भूकंप, विजांचे कोसळणे, ज्वालामुखी इत्यादी. जंगलांना अचानक लागणारी आग, वाढत्या लोकसंख्येमुळे छोट्या प्रदेशात लोकांची गर्दी एकवटल्याने वाढलेली धोक्याची तीव्रता, बेसुमार प्रमाणात होणारी बांधकामे, पर्यावरणाचा ढासळत चाललेला समतोल, दहशतवाद, दंगल, गुन्हेगारी यातून बॉम्बस्फोट, हल्ले, आगी, अपघात इत्यादी आपत्ती ह्या येत असतात. मग आपण आता पुढे आपत्तीचे प्रकार बघणार आहोत. आपत्तीचे दोन प्रकार आहेत, मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित. मानवनिर्मित म्हणजे मान, माणसाने केलेल्या कृतीमुळे ओढवणाऱ्या आपत्तींना आपण मानवनिर्मित आपत्ती असे म्हणतो. मानवनिर्मित आपत्ती म्हणजे काय, तर माणसाने ओढवलेल्या कृतीमुळे आपत्ती होत असते. मग मानवनिर्मित आपत्ती कोणत्या कोणत्या आहेत, तर आग, रासायनिक वायू गळती, बॉम्बस्फोट, मोटार अपघात, युद्ध, ह्या काय झाल्या मानवनिर्मित आपत्ती. आणि निसर्गनिर्मित आपत्ती म्हणजे काय, तर नैसर्गिकरित्या उत्पन्न झालेल्या आपत्तींना आपण नैस निसर्गनिर्मित आपत्ती असे म्हणतो. निसर्गनिर्मित आपत्ती म्हणजे काय, तर नैसर्गिकरित्या उत्पन्न झालेल्या आपत्तींना आपण नैसर्गिक आपत्ती असे म्हणतो. त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीचे प्रकार आहेत भूकंप, वादळ, महापूर, सुनामी, इमारत कोसळणे, पूर.
दरड कोसळणे, वणवा ह्या काय आहेत? निसर्ग निर्मित आपत्ती आहेत. मग मुलांनो, मानव निर्मित आपत्ती म्हणजे काय आणि निसर्ग निर्मित आपत्ती म्हणजे काय, आणि मानव निर्मित आपत्तीचे उदाहरणे कोणते आहेत आणि निसर्ग निर्मित आपत्तीचे उदाहरणे कोणते आहेत हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. आणि हा जो चार्ट मी दिलेला आहे हा चार्ट तुम्ही सगळ्यांनी वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे. त्याची उदाहरणे कोणती आहेत त्याच्यावरती मी प्रश्न विचारणार आहे तुम्हाला आणि त्याची उत्तरं सुद्धा तुम्ही द्यायची आहेत की निसर्ग निर्मित आपत्ती कोणत्या आणि मानव निर्मित आपत्ती कोणत्या हे आपण बघणार सांगायचं आहे. आता आपण पुढे आपत्तीचे वेगवेगळे प्रकार, त्यातले काही घटक बघूया. हे चित्र दिसतंय का तुम्हाला? काय दिसतंय याच्यामध्ये? तर भूकंप. काय झालेला आहे? जमीन चिरलेली आहे. मग जमीन चिरलेली आहे म्हणजे काय झालेलं आहे? भूकंप झालेला आहे. काय झालेला आहे? भूकंप झालेला आहे. भूकंप हा कसा होतो? तर भूगर्भातील हालचालींमुळे प्रचंड प्रमाणात ऊर्जेचे उत्सर्जन होते. म्हणजे उत्सर्जन म्हणजे काय? ऊर्जा बाहेर पडते. भूगर्भात म्हणजे जमिनीखाली मोठ्या प्रमाणात हालचाली होतात, त्या हालचालीमुळे ऊर्जाचे ऊर्जेचे उत्सर्जन हे होते आणि त्याची परिणिती म्हणजे भूकंप लाटांमध्ये होत असते. पृथ्वीचा पृष्ठभाग हालचाल होतो, त्यामुळे काय होते? जमीन थरथरते, जमिनीला भेगा पडतात, अशा घटना घडतात. अशी भूकवचामध्ये कंपने होणे याला भूकंप असे म्हणतात. भूकंप म्हणजे काय? तर भूकवचामध्ये कंपने होणे याला भूकंप असे म्हणतात. भूकंपासाठी अन्य कारणांबरोबर मोठी धरणे, खाणकाम ही प्रमुख मानवी कारणे आहेत. आपण आता बघितलं की मानवनिर्मित आपत्ती आणि निसर्ग निर्मित आपत्ती. निसर्ग निर्मित आपत्तीमध्ये भूकंप हा प्रकार होता, पण काही अपवादात्मक घटक वगळला तर भूकंप हा मानवनिर्मित कारणांमुळे सुद्धा होत असतो. त्यामध्ये मोठी मोठी धरणे बांधल्यानंतर, परत खाणकाम मोठ्या प्रमाणात केल्यानंतरही भूकंप हा होत असतो. भूकंपाचे परिणाम, याचे परिणाम काय होतात? भूकंप झाल्यानंतर काय परिणाम होतात ते आपण पाहूया. बांधकामे, पूल, रस्ते, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. म्हणजेच मोठे मोठे बिल्डिंग्स असतील, मोठ्या मोठ्या इमारती असतील, तर भूकंप झाल्यामुळे त्या इमारती, मोठ्या बिल्डिंग्स काय होतात? पडतात. पूल खाली पडले जातात, रस्त्यांवरती भेगा पडल्या जातात, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. आणि दुसरं आहे नद्यांच्या प्रवाहाची दिशा बदलू शकते. म्हणजेच उदाहरणार्थ जमिनीमध्ये जर एखाद्या ठिकाणी भूकंप झाला आणि त्याच ठिकाणी जर नदी असेल तर त्या आतमधील भूगर्भातील ज्या हालचाली आहेत त्या हालचालींमध्ये जमिनीला चीर पडू शकते आणि नदीची दिशा ही बदलू शकते मोठ्या प्रमाणात. आता तिसरं बघा, मोठ्या प्रमाणात जीवित वित्तहानी होते. जीवितहानी म्हणजे की भूकंप झाला तर इमारतीखाली माणसं गाडली जातात, त्यामुळे माणसं मृत्युमुखी पडतात, त्यामुळे जीवितहानी होते. आणि वित्तहानी म्हणजे की भूकंप झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते, त्यामुळे वित्तहानी ही होते. पुढचं का आपण पाहणार आहोत महापूर. मी तुम्हाला उदाहरण दिले की मुंबईमध्ये महापूर आला होता, त्यामध्ये अनेक लोक हे मृत्युमुखी पडलेले आपण पाहिलेलं आहे. मग महापूर, महापूर हे काय आहे तर महापूर ही जगात पूर्ण संपूर्ण जगात वारंवार सारख्या प्रमाणात उद्भवणारी नैसर्गिक आपत्ती आहे. अतिवृष्टीमुळे एकाच ठिकाणी जमा होणारे पाणी नदीच्या पात्राच्या बाहेर जाते, तेव्हा नदीच्या पुराच्या पाण्याचे संकट उभारते. अतिवृष्टी म्हणजे जास्त प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्यामुळे नदीच्या पात्राच्या बाहेर, म्हणजे नदीचं पात्र आहे त्याच्या बाहेर पाणी जात असते, त्याच्या बाहेर पाणी जात असल्यामुळे हे जे पाणी आहे हे पाणी वाडी वस्ती शहरामध्ये घुसते आणि शहरांमध्ये घुसल्यानंतर घरांमध्येही जात असते. मग बेसुमार पाऊस झाला की निचरा करणारी व्यवस्था अपुरी पडत असते, त्यामुळे गटारे तुंबतात आणि रस्त्यावर पाणी थांबते व आसपासच्या परिसरात ते पसरते आणि घरातही शिरते. महापूर म्हणजेच काय तर पाऊस जास्त प्रमाणात पडल्यानंतर घरांमध्ये पाणी घुसून लोक वाहून जातात. त्या महापुराचे परिणाम आता पुढे बघणार आहोत आपण महापुराचे परिणाम. महापूर सुद्धा आल्यानंतर मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी होते, जमिनीची धूप होते. जमिनीची धूप होते म्हणजेच काय होतंय तर मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे तेथील माती ही वाहून घेऊन जाते, म्हणून जमिनीची धूप होते. पिकांचे अमाप नुकसान होते. पिकांचे अमाप नुकसान होते म्हणजे पाऊस, नदी वाहत जाता जाता सर्व शेता शेतकऱ्यातली शेतातली पिके ही वाहून जातात. त्यानंतर पूर ओसरल्यानंतरही आजार, रोगराई यामुळे लोकांचे आरोग्य खालावते. म्हणजेच गटारे तुंबल्यानंतर ते घाण पाणी सर्व कुठे येत असते, बाहेर येत असते, घरात घुसत असते. त्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात, वेगवेगळ्या रोगराई पसरू शकतात, वेगवेगळे संसर्गजन्य रोग, संपर्कजन्य रोग हे आपल्याला होत असतात. म्हणजेच महापुरामुळे आजार, रोगराई याच्यामुळे लोकांचे आरोग्य सुद्धा काय होत असते, खालावत असते. पुढचा आहे वादळ. वादळ हे हवेत निर्माण होणारे कधी अधिक दाबाचे पट्टे आणि त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगाने वारू वारे वाहू लागतात व वादळे निर्माण होतात. वा वादळे ही वेगवेगळ्या प्रकारची असतात. चक्रीवादळ असते. आताच बघा, नुकतेच आपल्या भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती बिपर बिंप बिपरजॉय हे वादळ आलं होतं आणि त्याने थैमान घातलेला होता. वादळांचे परिणाम. वादळग्रस्त प्रदेशांचे अमाप नुकसान होते. वादळ आल्यानंतर जोराचा सोसाट्याचा वारा सुटलेला असतो. या वाऱ्यामुळे काय होते की घरे घरांवरचे छप्पर उडवून घेऊन जातात. त्यामुळे वादळग्रस्त प्रदेशांचे अमाप नुकसान होते. जीवित व मालमत्ता यांची प्रचंड हानी होते. वीज पुरवठा खंडित होतो. वीज पुरवठा खंडित होतो म्हणजे की वादळ आल्यानंतर मोठ्या प्रमाणात जोरात सोसाट्याचा वारा सुटल्यानंतर विजेचे खांब हे खाली पडतात आणि त्यामुळे वीज वीज पुरवठा हा खंडित होत असतो. दळणवळण यंत्रणा खंडित होते. वादळ असल्यानंतर वारा जोरात असतो, त्यामुळे दळणवळण म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण होतो. तिथे जाण्यासाठी वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध नसतात. वादळ आल्यामुळे दरड कोसळलेली असते रस्त्यावरती, झाडे पडलेले असतात. त्या झाडे पडलेल्यानंतर दळणवळणाची यंत्रणा ही खंडित होत असते. पुढचा आपण आपत्तीचा प्रकार बघणार आहोत वणवा. काय बघणार आहोत? वणवा. मग वणवा म्हणजे काय, तर कुरणे किंवा जंगले गवताळ प्रदेशात नैसर्गिक किंवा मानवी कारणांमुळे लागलेली आग, ती अनियंत्रित असते. वणवा म्हणजे काय, तर वादळ. वणवा म्हणजे कुरणे किंवा जंगले गवताळ प्रदेशात नैसर्गिक किंवा मानवी कारणांमुळे लागलेली अनियंत्रित आग होय.
वणवा पसरण्याचा वेग हा प्रचंड असतो. खूप मोठ्या प्रमाणात वणवा हा भरभर भर पसरत असतो. मग वणवा हा नैसर्गिक नैसर्गिक आपत्तीचा प्रकार आहे. काय वादळ असल्यामुळे आग ही मोठ्या प्रमाणात काय होत असते, वा सोसाट्याच्या वाऱ्यामुळे आग मोठ्या प्रमाणात प्रचंड वेगाने पसरत असते. वणव्याचे दुष्परिणाम. नैसर्गिक साधन संपत्तीचे प्रचंड नुकसान होते. म्हणजे नैसर्गिक साधन संपत्ती म्हणजे काय, तर झाडे, झुडपे हे काय होतात, जळून खाक होतात. आणि दुसरं आहे हवा प्रदूषित. हवा प्रदूषित होते म्हणजेच की आग लागल्यानंतर जी जो धूर आहे तो हवेमध्ये मिसळला जातो आणि त्यामुळे हवा प्रदूषण हे होत असते. आता कोण काय करते आपल्या पाठामध्ये, कोण काय करते आहे? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण या संस्थेची दोन हजार पाच मध्ये स्थापना करण्यात आली. आपत्ती व्यवस्थापना अंतर्गत नियोजन करण्याचे काम ही संस्था करत आहे. काय आपत्ती व्यवस्थापन ही जी संस्था आहे याची या संस्थेची स्थापना दोन हजार पाच मध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे आपत्ती आल्यानंतर न त्या आपत्ती आपत्तीचे व्यवस्थापन कसे करावे, त्याचे नियोजन कसे करावे हे हे करण्याचं काम कोण करत असते, ही संस्था करत असते. आता आपत्ती काळात बघा, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की आपत्ती काळात एकमेकांना मदत व सहकार्य करणे ही आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. कोणतंही संकट येऊ दे, अपघात होऊ दे, अपघात जरी झाला तर आपण नुसती बघ्याची भूमिका न करता त्या माणसांना मदत करायची आहे. ही आपली काय आहे, एक नैतिक जबाबदारी आहे. आपत्ती काळामध्ये लोकांना मदत करणे आणि सहकार्य करणे ही आपली सर्वांची काय आहे, नैतिक जबाबदारी आहे. पुढचा आहे आपत्कालीन व्यवस्थापनासाठी संपर्क क्रमांक. एखादी आपत्ती आली, एखादं संकट आलं, त्यासाठी आपल्याकडे संपर्क क्रमांक दिलेले आहेत. त्या संपर्क क्रमांकाचा आपण काय करायचं आहे, वापर करायचा आहे. तर हे संपर्क क्रमांक कोणते आहेत, तर पोलीस पोलिसांसाठी आपल्याला संपर्क करायचा असेल तर आपण शंभर नंबर हा डायल करू शकतो. आपल्या भ्रमणध्वनीद्वारे आपण शंभर नंबर डायल केल्यानंतर आपल्याला कोणाला फोन लागत असतो, पोलिसांना फोन लागत असतो. कोणाला फोन लागत असतो, पोलिसांना. मग दुसरे जे आहे अग्निशामक दल. एखाद्या घराला एखाद्या ठिकाणी आग लागलेली आहे तर आग लागल्यानंतर तुम्हाला जर अग्निशामक दल यांना बोलवायचं असेल तर तुम्ही एकशे एक एकशे एक या नंबरला काय करू शकता? कॉल करू शकता आणि तिथे एकशे एक कॉल नंबरला कॉल लागल्यानंतर ते माणसं तुमच्या जवळ येऊन तुमची मदत करू शकतात. त्याच नंतर रुग्णवाहिका. रुग्णवाहिका म्हणजे काय? रुग्णवाहिकाला काय म्हणतात? अँब्युलन्स. काय म्हणतात? अँब्युलन्स. मग रुग्णवाहिका अँब्युलन्स जर तुम्हाला पाहिजे असेल, अँब्युलन्सची जर गरज वाटली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता? एकशे दोन, किती? एकशे दोन हा नंबर तुम्ही डायल केल्यानंतर तुम्हाला रुग्णवाहिका तिथे भेटते. त्यानंतर आहे आपत्ती नियंत्रण कक्ष. आपत्ती नियंत्रण कक्ष म्हणजे एखाद्या ठिकाणी दरड कोसळली आहे, वणवा पसरलेला आहे, भूकंप झालेला आहे, महापूर आलेला आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही कोणत्या क्रमांकाला नंबर कॉल करू शकता? एकशे आठ. कोणत्या? एकशे आठ या क्रमांकाला तुम्ही कॉल करून पुढील मदत तुम्ही मागू शकता. मग तुम्ही लक्षात ठेवायचे, आपत्कालीन व्यवस्थापनासाठी संपर्क क्रमांक कोणते आहेत हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. पोलिसांसाठी कोणता आहे? शंभर, अग्निशामक दल एकशे एक, रुग्णवाहिका एकशे दोन, आपत्ती नियंत्रण कक्ष एकशे आठ असे हे तुम्ही संपर्क क्रमांक आहेत हे सगळ्यांनी. तर आता आपण काय काय घेतलेलं आहे आणि काय काय अभ्यास केलेला आहे याचा आपण उजळणी थोडी थोडक्यात व्हाईट बोर्ड वरती घेऊया. तर आज आपण आपत्ती व्यवस्थापन या पाठांतर्गत काय काय अभ्यास घेतलेला आहे, काय काय शिकलेलं आहोत याची उजळणी आपण थोडक्यात करायची आहे. आपत्ती म्हणजे काय? आपत्ती म्हणजे काय तर अचानक उद्भवणाऱ्या संकटांना आपत्ती असे म्हणतात. अचानक उद्भवणाऱ्या संकटांना आपत्ती असे म्हणतात. आपत्तीचे प्रकार भूकंप, महापूर, वादळ, वणवा हे आपण काय बघितले तर आपत्तीचे प्रकार बघितले. आणि पुढे बघितले आपत्ती व्यवस्थापनासाठी संपर्क क्रमांक. मग आज आपण आजच्या पाठामध्ये आपत्तीचे प्रकार, आपत्ती म्हणजे काय, आपत्ती व्यवस्थापनासाठी कोणकोणते संपर्क वाप क्रमांक वापरले जातात याची आपण माहिती घेतलेली आहे. मग आता तुम्हाला मी त्यावरतीच आधारित घरचा अभ्यास, स्वाध्याय, होमवर्क दिलेला आहे, तो तुम्ही नीट बघून घ्यायचा आहे, सोडवायचा आहे आणि तो तुम्ही तुमच्या शिक्षकांना दाखवायचा आहे. तर आपण आता पुढचा आपण स्वाध्याय तुम्हाला दिलेला आहे, पीपीटीच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल स्वाध्याय, तो तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे आणि सोडवून तुमच्या शिक्षकांना दाखवायचा आहे. आता तुम्हाला स्क्रीनवरती स्वाध्याय दिसत आहे, तो स्वाध्याय तुम्ही सगळ्यांनी लिहून घ्यायचा आहे आणि सोडवून तुमच्या शिक्षकांना दाखवायचा आहे आणि पुढील तासाला तो अभ्यास तुम्ही सर्वांनी त्या शिक्षकांना दाखवायचा आहे. आणि भेटूया आपण पुढील तासासाठी प्रथम उपचार. तर आपण आता दिलेला स्वाध्याय तुम्ही सगळ्यांनी सोडवून घ्यायचा आहे, लिहायचा आहे. तर भेटूया आपण आता उद्याच्या तासाला प्रथम उपचार कशा पद्धतीने घेतले जातात, त्यावरती काय उपाययोजना करायची आहेत. तर पुढील तासासाठी आपण प्रथम उपचार कशा पद्धतीने घेतले जातात याविषयी माहिती घेऊया. धन्यवाद.